ठाकरेंच्या 40 आमदारांना सोबत घेऊन शिंदेंनी शिवसेनेत घडवून आणलेला राजकीय भूकंप हा आपल्या सर्वांना अगदी व्यवस्थित लक्षात आहे. पण आता येत्या दसऱ्याच्या मुहूर्तावर आगामी मुंबई मनपा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या उबाठा पक्षामध्ये आणखी एक नवा भूकंप करण्याच्या तयारीत सध्या शिंदे दिसत आहेत. मुंबईत ठाकरे बंधूंच्या वाढत्या जवळीकीमुळे अस्वस्थ झालेल्या महायुतीनं आपलं वर्चस्व राखण्यासाठी आता हातपाय मारायला सुरुवात केली आहे आणि यामध्ये शिंदेंचा पक्ष पहिल्या क्रमांकावर दिसतोय. शिंदेंच्या एका आमदारानं दसऱ्यानंतर उबाठामध्ये भूकंप घडवून आणण्याचं त्यांच्या पक्षाचं प्लॅनिंग बोलून दाखवलंय. ठाकरेंचे 20 पैकी 18 आमदार आणि मुंबई मनपातील 80% माजी नगरसेवक हे शिंदेंच्या गोटात जाण्यासाठी तयार असल्याचा दावा या शिंदेंच्या आमदारानं केलाय. नेमकं काय म्हणाले आहेत शिंदेंचे हे आमदार, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता आल्यापासून साहजिकच सत्ताधारी पक्षांकडे नेत्यांचा अनेकदा ओढा वाढलेला पाहायला मिळतो. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता अनेकांनी दरम्यानच्या काळामध्ये महायुतीतील पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेले आहेत. तसेच शिंदेंच्या सेनेतही हे पक्षप्रवेश सध्या सुरूच आहेत. विशेषतः ठाकरेंच्या सेनेमध्ये शिंदेंनी असे आपले अनेक गळ टाकून ठेवल्याची माहिती मिळते. त्यातच आता शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार krupal tumane यांनी याबद्दल एक खळबळजनक दावा करत ठाकरेंच्या शिवसेनेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आमदार krupal tumane असा दावा करतायत,
धमाका आम्ही देणार आहोत. उरली सुरली जे आता शिवसेना उबाठा आलेली आहे त्या उबाठेला दसऱ्या मेळाव्याच्या नंतर आम्ही सुद्धा त्यांना एक मोठा दणका देणार आहोत. तेव्हा त्यांना कळेल की त्यांचा पक्ष या राज्यातून नेस्तनाबूत झालेला आहे. आमच्या संपर्कात त्यांचे 2 आमदार सोडले तर सर्व आमदार आहेत. माजी नगरसेवक मुंबईचे जवळपास आता 60% आमच्याकडे आलेलेच आहे. पण त्यातले आणखी जे उर्वरित आहे त्यातले सुद्धा 50% लोक आमच्या संपर्कात आहे आणि येण्यासाठी इच्छुक आहे. फक्त आम्ही मुहूर्त काढणे बाकी आहे. आम्ही मुहूर्त काढला की त्या दिवशी ते सर्व आमच्याकडे येईल आणि तेव्हा संजय राऊतला दणका मिळेल.
असा दावा krupal tumane यांनी केलाय. दरम्यान तुमानेंचा हा दावा खळबळजनक असला तरीही त्यात किती तथ्य याबाबत मोठी साशंकता व्यक्त होतेच आहे. आणि आता यावर ठाकरेंचे खासदार संजय राऊतांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. आमचं बोलण्याआधी तुमच्या पक्षाचं नशीब फुटलंय ते आधी पहा, भाजपमध्ये तुमच्या पक्षाला विलीन करण्याची वेळ आली आहे असं म्हणत राऊतांनी आता तुमानेंच्या या दाव्याला आणि या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं पाहायला मिळतं.
खरं पाहायला गेलं तर सत्तेत असून सुद्धा वारंवार मोठ्या अडचणीत येणाऱ्या आणि पद्धतशीरपणे एका बाजूला ढकलल्या गेलेल्या शिंदेंच्या शिवसेनेला आता खरंच पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना फोडणं शक्य होईल का? आगामी मुंबई मनपापूर्वी ठाकरेंना हा धक्का देण्यात शिंदे यशस्वी होतील का आणि ठाकरेंच्या गोटात पुन्हा एकदा गद्दारीचे वारे वाहतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.